Dhanu rashi सतरा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Dhanu rashi नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात अनेक राजयोगांची निर्मिती होत आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला ग्रहांचा राजा सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करेल, एका किंवा दुसऱ्या घरातून संक्रमण करेल, ज्यामुळे केंद्र त्रिकोण बुद्ध्यादित्यासह महाधन आणि मंगलादित्य योग निर्माण होईल. याशिवाय शुक्रासह लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. शिवाय गुरु कर्क राशीत राहील, ज्यामुळे हंस राजयोग आणि विपरीत राजयोग निर्माण होईल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया हा आठवडा Dhanu राशीसाठी कसा असेल. Dhanu rashi या आठवड्यात नशीब तुमच्या बाजूने आहे, पण नियोजन करणे आवश्यक आहे. तुमच्या ध्येयांचा आढावा घ्या आणि दोन मुख्य दिशा निवडा. नवीन कल्पना उदयास येतील, परंतु झोपेनंतरही जे योग्य वाटते तेच करा. प्रेमात आश्वासनांपेक्षा उपस्थिती महत्त्वाची असते. एकत्र एक लहान रोमांचक क्षणाची योजना करा. नैतिकता आणि उत्साह असेल तेव्हाच आर्थिक फायदा होईल. या आठवड्याच्या शेवटी नवीन ठिकाणाचा किंवा अनुभवाचा आनंद घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक राहील. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी तुमच्या वाटेवर आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कौटुंबिक जीवन आनंदाने आणि आधाराने भरलेले असेल. प्रेमजीवन आनंदाने भरलेले असेल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अनुकूल आहे. आठवड्याच्या शेवटी प्रवास किंवा मनोरंजनाची शक्यता आहे. व्यावहारिक आणि प्रतिष्ठित ध्येयांवर लक्ष केंद्रित केले जाईल. भावनिक असणे ठीक आहे, परंतु जास्त भावनिक होणे टाळा. आठवड्याचा मध्य रोमॅन्टिक असेल. हा आठवडा प्रेम, कौटुंबिक सुरक्षितता आणि चिंताने भरलेला असेल. या आठवड्यात तुमच्या प्रेमजीवनात हळूहळू सकारात्मक बदल येतील. सुरुवातीला तुमचे नाते उबदार आणि समजूतदार आणि मजबूत होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुमच्या प्रेमजीवनात आनंदाचे आगमन होईल. तुम्हाला प्रणय आणि प्रेमाने भरलेले क्षण घालवण्यासाठी वेळ मिळेल. तुमच्या नात्याला पुढे नेण्याची हीच वेळ आहे. या आठवड्यात तुम्ही सर्व कामे वेळेवर पूर्ण कराल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप भाग्यवान असेल. तुमच्या इच्छांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील. या आठवड्यात तुम्ही केलेल्या सर्व प्रवासातून तुम्हाला लक्षणीय फायदा होऊ शकतो. जमीन आणि इमारती खरेदी विक्रीच्या तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा आत्मपरीक्षण आणि नियोजन करण्याचा काळ आहे. आठवड्याचे सुरुवातीचे दिवस, मासिक शिवरात्री ही अठरा नोव्हेंबर आणि दर्श अमावस्या एकोणीस नोव्हेंबर हे आत्मपरीक्षण आणि काही गोष्टी सोडून देण्याचे संकेत देतात. मार्गशीर्ष अमावस्या वीस नोव्हेंबरसाठी जुन्या कल्पनांमध्ये बदल करावा लागेल. तर बावीस आणि तेवीस नोव्हेंबर रोजी तुमच्या राशीत चंद्राचे भ्रमण तुम्हाला आत्मविश्वासाचा एक नवीन पाया देईल. या ग्रहांच्या हालचाली काम, आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक परिस्थितीवर वेगवेगळा परिणाम होईल. धनुराशीच्या महिलांनी या आठवड्यात कौटुंबिक संवादावर लक्ष केंद्रित करावे. अठरा नोव्हेंबर रोजी मासिक शिवरात्रीची पूजा केल्याने घरात सुसंवाद वाढेल. तर एकोणीस नोव्हेंबर रोजी ज्येष्ठेत मंगळाच्या प्रवेशामुळे तुमच्या जोडीदाराशी संघर्ष होण्याची शक्यता आहे.
परिस्थिती वाढवू नका. अविवाहित महिलांसाठी हा आठवड्याचा शेवटचा भाग विशेषतः तेवीस नोव्हेंबर नंतर शक्यतांनी भरलेला असेल, परंतु घाई टाळा. धनुराशीच्या महिलांनी त्यांच्या नोकरी आणि व्यवसायात स्थिरता राखावी. वीस नोव्हेंबर रोजी सूर्य बुध युतीमुळे जुने काम पुन्हा सुरू होऊ शकते. नोकरी शोधणाऱ्या महिलांनी एकवीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान त्यांचे संपर्क शोधावेत, तर एकोणीस नोव्हेंबर रोजी ऑफिसमधील महिलांनी अहंकार टाळावा. बावीस नोव्हेंबर रोजी चंद्रदर्शनाच्या दिवशी व्यावसायिक महिला जाहिराती किंवा डिजिटल जाहिरातींचा फायदा घेऊ शकतात. धनुराशीच्या लोकांनी या आठवड्यात त्यांचे खर्च हुशारीने व्यवस्थापित करावे. एकोणीस नोव्हेंबर रोजी अमावस्येच्या दिवशी कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नका, तर वीस नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मोठी गुंतवणूक करू नका. शेवटच्या दिवसात बोनस किंवा आर्थिक लाभ अपेक्षित असू शकतो, परंतु त्याचा वापर जपून करा. तेवीस नोव्हेंबर रोजी बुध राशीत प्रवेश केल्याने व्यावसायिक महिलांना नवीन योजना आखण्यास मदत होईल. या आठवड्यात धनुराशीच्या लोकांनी शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा आणि शंखात पाणी भरून घरात शिंपडा. धनुराशी या आठवड्यात तुमच्या राशीचा काळ सुरू होत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला वृश्चिक राशीचा चंद्र तुम्हाला मंदावू शकतो, परंतु गुरुवारी चंद्र तुमच्या राशीत आल्यानंतर गोष्टी पुन्हा सुरू होतात. तुमच्या राशीतील चंद्र आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी येथे आहे, विशेषतः जर तुमचा स्वतःवर किंवा तुमच्या क्षमतेवर विश्वास कमी झाला असेल. मानसिकता बदलण्याची वेळ आली आहे. स्वतःवर विश्वास ठेवण्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला अलीकडेच तुमचा आशावाद कमी जाणवला असेल, परंतु आता तुम्ही तुमचे नियंत्रण परत मिळवू शकता. एकावेळी एक दिवस गोष्टी घ्या. आठवड्याच्या शेवटी मकर राशीतील चंद्र संयम आणि शिस्त या शनीच्या अधिक विषयांवर प्रकाश टाकेल. कामात दिरंगाई करू नका आणि गरज पडल्यास मदत मागायला विसरू नका. या आठवड्यात कोणत्याही समस्यांना तोंड देताना तुम्हाला कुटुंब आणि शुभचिंतकांकडून पूर्ण पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. या आठवड्यात धनुराशीच्या लोकांना आळस सोडून वेळेवर त्यांचे काम पूर्ण करावे लागेल. ताज्या वाऱ्याप्रमाणे हा आठवडा प्रेरणा आणि स्वातंत्र्याची भावना घेऊन येतो. तुम्हाला कृती करायची, प्रवास करायची आणि मोकळेपणाने बोलायचे असेल, पण मुख्य गोष्ट म्हणजे तुमची ऊर्जा उधळून लावायची नाही. तुम्ही आत्ता जे सुरू करता ते येणाऱ्या महिन्यांसाठी पाया बनू शकते. स्वतःचे ऐका, विश्व तुम्हाला तुमचे पुढचे पाऊल कुठे टाकायचे ते दाखवेल. हा आठवडा आध्यात्मिक संतुलन आणि अंतर्ज्ञान या आठवड्यात आपले मार्गदर्शन करते. मनाला शांत करणे आणि हृदयाचे ऐकणे ही आपली सर्वात मोठी शक्ती बनते. आपण एका खोल भावनिक शुद्धीकरणातून जाऊ शकतो. शेवटी आपल्याला मुक्त करणाऱ्या भीतींचा सामना करणे. जुनी समस्या अखेर संपू शकते किंवा आपल्याला स्वतःमध्ये शांती मिळू शकते.
एकटे घालवलेला वेळ किंवा आध्यात्मिक पद्धतींचा शोध घेणे फायदेशीर ठरेल. स्वप्ने, चिन्हे आणि संक्रमणांकडे लक्ष द्या, ते पुढे जाण्याचा मार्ग दाखवू शकतात. एकदा आपण आपला आत्मा शांत केला की आपल्याला आवश्यक असलेली शक्ती आपल्यामध्ये नेहमीच होते आणि आपल्याला जाणवेल. धनु राशी या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक सात असेल आणि भाग्यवान रंग हा निळा असेल. आठवड्याचा संदेश आहे की शिस्तीने स्वातंत्र्य फुलते. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.